प्रतिकूल पद्धतीच्या जमिनीत मी आतापर्यंत मिरची काढत आलो. त्याच्यात मला भरपूर म्हणजे खूप अडचणी येत गेल्या. तर हे मायक्रोटन वापरल्यामुळे आहे ना, मला जमिनीचा पोत सुधारण्यात आली, जमिनीचा पाण्याचा निचरा पण व्यवस्थित होतो आणि त्याच्यामुळे ना मिरचीची ग्रोथ एकदम चांगली होती. तुलनेत झाडांची उंची इतर वेळेसपेक्षा यावेळेस या सीझनमध्ये आत्तापर्यंत खूप झाली. अजूनसुद्धा ग्रोथ होणार आहे आणि फुटवे पण जोरात निघ. गेल्या 10-12 वर्षापासून मी आधुनिक शेतीत तंत्रज्ञानाचा वापर करत आलो आहे. त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीचे पिकं मी काढले. सुरुवातीला टरबूज, खरबूज, परत कोबी. त्याच्यात जमिनीची सुपीकता एवढी चांगल्या पद्धतीने नाही आहे. इथला एरिया जर पाहिला तर इथं माती पूर्ण खारवट पद्धतीची आहे. त्याच्यात निचरा होत नाही. त्याच्यात शेणखताचा वापर भरपूर केला तर पिकाची ग्रोथ होते. मी गेल्या 4-5 वर्षापासून मिरची पिकामध्ये म्हणजे मिरची पीक आधुनिक पद्धतीने करतोय. प्रत्येक वर्षी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. जमिनीमध्ये आमच्या जमिनीत निचरा होण्याचं प्रमाण खूप कमी आहे. त्याच्यात एवढी ग्रोथ होणं सहजासहजी शक्य नसतं. मग ह्यावर्षी मी ॲव्हेना न्यूट्रीमिक्स वापरलेले. ॲव्हेना न्यूट्रीमिक्समुळे जमिनीची सुपीकता पण वाढली, झाडाची ग्रोथ चांगली झाली आहे, फुलकळी वगैरे चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे आणि इतर मायक्रोटनपेक्षा 100% त्याचा रिझल्ट मला चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. यापूर्वी मी बेसल डोसमध्ये पावडर स्वरूपातलं मायक्रोटन वापरत होतो. त्याच्यामुळे त्याची कार्य करण्याची क्षमता पूर्णपणे बंद होत होती. म्हणजे मायक्रोटन पण कार्य करत नव्हतं आणि त्याच्यातलं NPK पण कार्य करत नव्हतं. त्यामुळे यावर्षी मी BT गोरे सरांचा व्हिडिओ पण पाहिला यूट्यूबला. त्यांनी सांगितलं की प्रत्येक पाण्याच्या वेळेस पाण्यातून जे खतं किंवा मायक्रोन्यूट्रन्स गेले त्याचा रिझल्ट अतिशय चांगला आणि सुंदर भेटत असतो. त्याच्यामुळे मिरचीची ग्रोथ इतर मिरचींच्या तुलनेत पण चांगली झालेली आहे. त्याचा फुटवा खूप जोरात आहे आणि सर्वात महत्त्वाचं ना, या वेळेस म्हणताना उन्हाळ्यात पूर्णपणे त्याला जो सेटिंग वगैरे आहे ना, त्याचे एकदम तुफान आहे. काहीच अडचण नाही, एकदम 100% प्रॉडक्ट चांगले. मिरची लागवडमध्ये यावर्षी मी दोघं सरींमधलं अंतर 5.5 फुटाचं घेतलं आहे. दोन झाडामधलं अंतर 1.5 फुटाचं घेतलं आहे. एक एकरात साधारणतः मी 5300 झाडं बसवली आहेत. यावर्षी मिरचीची व्हरायटी मी लालपरी आणि तलवार असे दोन प्रकारचे वाण लावले अर्धा अर्धा एकरात. लालपरीची आणि दोघं मिरचीचा प्लॉट अतिशय सुंदर आहे. साधारणतः 15 दिवसापूर्वी, 15 ते 20 दिवसापूर्वी याचा पहिला खुडा झालेला आहे. त्याच्यात 5.5 क्विंटल माल निघाला होता. यावेळेस साधारणतः 20 ते 22 क्विंटल माल निघायला पाहिजे. लेबर अभावी थोडंसं 2 दिवस खुंडी लेट झाली. ह्या वर्षी ॲव्हेना न्यूट्रीमिक्स वापरल्यामुळे मला खूप असा म्हणजे लाईव्ह फरक जाणवलेला आहे की अति हीटमध्ये सुद्धा झाडाला कुठला प्रकारचा ट्रेस आलेला नाही आहे. झाडाचा शेंडा आहे तो अतिशय उत्तम प्रकारे चालू आहे. त्याच्यामुळे शेंडा चालू असल्यामुळे फुलकळ्यांची संख्या आणि नवीन जे ग्रोथ आहे ना ती एकदम जोरात आहे आणि पाणी वगैरे अपटेक करण्याची क्षमता चांगली झाली आहे. पांढरी मुळांची वाढ चांगली झालेली दिसते.
मागच्या वेळेस जो प्लॉट केलेला होता मी, त्यावेळेस पण भरपूर तंत्रज्ञान वापरलं आहे. तर त्यावेळेस ह्या दिवसात जे एप्रिल हिटमध्ये आहे ना, तर त्यावेळेस झाड पूर्ण असं सिकुडल्यासारखं झालेलं होतं. पण आत्ता जे ग्रोथ आहे त्या तुलनेत ही ग्रोथ खूप चांगली आहे. एप्रिलमध्ये जी म्हणजे ग्रोथ थांबली होती ना, ती आता याच्यामुळे थांबलेली नाही. ॲव्हेना न्यूट्रीमिक्समुळे खूप चांगला फायदा झालेला आहे. लिक्विड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रिएंट मी इथून मागे जे वापरत होतो त्याला मला साधारणतः 5 लिटरसाठी 500 ते 700 रुपये खर्च यायचा. एकरी मी 2.5 ते 3 लिटर ते एकदा सोडायचो. त्याच्यामध्ये माझा जो खर्च होत होता साधारणतः तो 7 ते 8 हजार रुपये खर्च येत होता. यावेळेस मी 2700 रुपयाचं हे न्यूट्रीमिक्सचं बॅग आणली. त्याच्यात घरच्या घरी मी लिक्विड तयार केलं. त्याच्यात मला 13 रुपये प्रति लिटर अशा पद्धतीने ते मायक्रोन्यूट्रिएंट मिळतं आणि दर 10 दिवसांनी 10 लिटर ह्या हिशोबात मला शेवट पीक निघेपर्यंत मला 2700 रुपये खर्च येणार आहे. याच्यावरती खर्च येणार नाही. त्याच्यामुळे खर्चाची पण बचत होणार आहे. ज्याप्रमाणे आपण एकच वेळा सगळं अन्न घेत नाही, त्याप्रमाणे पिकाला सुद्धा टप्प्याटप्प्याने रोज त्याच्या पद्धतीने अन्नद्रव्य पुरवठा झाला पाहिजे किंवा मायक्रोन्यूट्रिएंट गेले पाहिजे. दरवर्षीप्रमाणे मिरचीच्या पिकामध्ये मला वाटतं की यावर्षी 5 ते 7 टनाचं ॲव्हरेज जास्त भेटायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण संतुलित आहार घेतो तर माणसाची रोगप्रतिकार क्षमता चांगली असते, तशाच पद्धतीने पिकाला जर व्यवस्थित मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे दिले तर त्याची कार्यक्षमता, रोगप्रतिकार क्षमता चांगली वाढते. त्याच्यामुळे बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव खूप प्रमाणे अटॅक असतो ना, तो आता खूप कमी आहे यावर्षी. जमीन साधी असो, हलकी किंवा भारी असो, पण ती जमीन जीवित ठेवण्यासाठी किंवा त्याच्यातले मायक्रोरायझा म्हणा, ते जिवंत ठेवण्यासाठी आपल्या चांगल्या पद्धतीने जर मायक्रोन्यूट्रिएंट वगैरे चांगले वापरले तर त्याचा रिझल्ट आणि तिची सुपीकता बऱ्याच दिवस टिकून राहते आणि त्याच्यामुळे पिकाची गुणवत्ता चांगली वाढते आणि त्याच्यामुळे उत्पन्न चांगलं वाढतं. त्याच्यामुळे मला ॲव्हेना न्यूट्रीमिक्स वापरायला सांगायचं एकच कारण आहे की त्याच्यामुळे खरोखर झाडाची ग्रोथ चांगली झाली, त्याच्यामुळे जमिनीतले जीवाणू जे आहेत ना ते चांगले उत्तेजित राहिले.